चंद्रपूर वणी आर्णी मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार बाळू उर्फ सुरेश धानोरकर यांच्या चंद्रपूर येथील नवनिर्माणाधीन घरामधील पक्ष कार्यालयावर प्राप्तिकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकला. ही छापेमारी कारवाई बुधवारी दुपारी एक वाजताच्या दरम्यान करण्यात आली. शहरात निवडणुकीचा माहोल आहे, त्याचसोबत प्राप्तिकर विभाग देखील देशातील विविध राजकारण्यांशी संबंधित अधिकाऱ्यांच्या घरी छापे टाकत आहे. अशातच चंद्रपूरची लढत यावेळी दोन्ही राष्ट्रीय पक्षांसाठी महत्त्वाची असल्याने चंद्रपूरकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सत्ताधारी भाजपच्या सांगण्यावरून निवडणुकीच्या काळात हे छापे टाकले जात आहेत, असा आरोप काँग्रेसने केला आहे. आमच्या उमेदवाराला त्रास देण्याचा प्रकार सत्ताधारी करत आहेत. निवडणुकीचा माहोल लक्षात आल्यामुळे हे सगळे कारनामे सत्ताधाऱ्यांकडून केले जात असल्याचे वडेट्टीवार यांनी म्हटले आहे.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार श्री बाळूभाऊ धानोरकर यांच्या बांधकामधील असलेल्या घरी धाड टाकून पोलीस विभाग, I T विभाग आणि इतर विभागांनी एक दहशत पसरवून संपूर्ण सामानाची नासधूस केली, सोफासेट फेकफाक केली आणि हा ज्याला नीचपणाचं काम म्हणतात अशा प्रकारचं काम दहशत पसरवून लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण करून आमच्या उमेदवाराच्या घरावर धाड टाकण्याचं कारण काय, जिथे काही मिळालं नाही, पण केवळ खोट्या माहितीच्या आधारावर धाड जर टाकून हे जर अशा बदल्याच्या भूमिकेतून वा जर वागत असतील तर निश्चित हे निषेधार्ह आहे आणि यामधून यांचा पराभव यांना दिसतो आहे. म्हणूनच अशा प्रकारचा नाहक उद्योग भाजपाच्या उमेदवाराकडून, नेत्याकडून होतो आहे.